Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्माचा घटस्फोट सर्वात चर्चेतल्या घटस्फोटांपैकी एक होता. हार्दिक पांड्या नताशाच्या घटस्फोटानंतर युझीच्या घटस्फोटानं सर्वांनाच धक्का बसला होता. घटस्फोटाच्या दिवशी कोर्टातून बाहेर येताना युजवेंद्रनं घातलेल्या टी शर्टवर एक मेसेज लिहिला होता. Be your own sugar daddy असा तो मेसेज होता. हा मेसेज म्हणजे त्यानं धनश्रीला मारलेला टोमणाच होता. युजवेंद्रच्या या कृतीची खूप चर्चा झाली. आता धनश्री वर्मानं पहिल्यांदाच त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून मुंबईला मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. वादळी वाऱ्यांसोबत मुंबई आणि उपनगरात पाऊस अक्षरशः कोसळत आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय तर रस्ते जलमय झालेत. मुंबईत कोसळणाऱ्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि या मुसळधार पावसाचा फटका बिग बी अमिताभ बच्चन यांनाही बसलाय. बिग बींच्या बंगल्यात पावसाचं पाणी शिरलं आहे, याचा व्हिडिओ समोर आलाय. मराठीतील काही अजरामर सिनेमांपैकी एक म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रदर्शित झालेला मुंबईचा फौजदार हा सिनेमा. रोमांटिक कॉमेडी असलेल्या या सिनेमात रवींद्र महाजनी, प्रिया तेंडुलकर, रंजना देशमुख यांच्या मुख्य भूमिका होत्या. गेल्या अनेक वर्षांपासून या सिनेमाच्या रिमेकची चर्चा रंगली आहे. मुंबईचा फौजदार सिनेमाचा रिमेक कधी येणार याबाबत गश्मीर महाजनीला अनेकदा विचारणा होते. आता देखील एका चाहत्यानं गश्मीरला मुंबईचा फौजदारच्या रिमेक बाबत प्रश्न विचारला. गश्मीर सोशल मीडियावरून त्याच्या चाहत्यासोबत अनेकदा संवाद साधत असतो. आताही त्यानं इंस्टाग्रामवर आस्क मी सेशन घेतलं होतं. यामध्ये त्याला एका चाहत्यानं विचारलं की तू मुंबईचा फौजदार सिनेमाचा रिमेक बनवशील का? प्राजक्ता माळी आणि तू मुख्य भूमिकेत छान दिसाल. चाहत्याच्या प्रश्नाला उत्तर देताना गश्मीरनं मुंबईचा फौजदार सिनेमाचा रिमेक बनवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अली फजल हिंदी चित्रपट सृष्टीतील अशा काही अभिनेत्यांपैकी एक आहे ज्यानं केवळ बॉलिवूडच नाही तर हॉलिवूडमध्येही आपली छाप सोडली आहे. मिर्झापूर सिरीजमुळे चर्चेत आलेला गुडूड भैया म्हणजेच अभिनेता अली फजल सध्या हटके भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकतीच अमेझॉन प्राईम कडून नव्या सिरीजची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे सगळ्यांचं लक्ष अली फजलनं वेधून घेतलंय. अली फजल या सिरीजमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसणार आहे. नुकतंच सोशल मीडियावर अली फजलच्या आगामी वेब सिरीजचं पहिलं पोस्टर समोर आलंय. राख या नव्या कोऱ्या सिरीज मधून हा अभिनेता प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. राख ही एक क्राईम थ्रिलर सिरीज आहे. राखेतून न्याय बाहेर येईल असं कॅप्शन देत निर्मात्यांनी याचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलंय.
सुपरस्टार रजनीकांत याचा नुकताच प्रदर्शित झालेला चित्रपट कुली बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. प्रदर्शनाच्या पाचव्या दिवशीही या चित्रपटाची कमाई सुरूच आहे. बॉक्स ऑफिसवर कोट्यवधींचा गल्ला जमवण्यासोबतच कुलीनं ओटीटी प्लॅटफॉर्मवरही एक मोठा रेकॉर्ड केलाय. या चित्रपटाचे डिजिटल हक्क तब्बल एकशे वीस कोटी रुपयांना विकले गेले आहेत, जो तमिळ चित्रपट सृष्टीतील एक ऐतिहासिक करार मानला जात आहे. रजनीकांतच्या कुलीचे डिजिटल हक्क अमेझॉन प्राईम व्हिडिओनं विकत घेतलेत. हसताय ना, हसायलाच पाहिजे असं विचारून प्रेक्षकांना खळखळून हसवणारा आणि त्यांच्या मनात स्थान निर्माण करणारा डॉक्टर म्हणजे निलेश साबळे. चला हवा येऊ द्या या कॉमेडी शो मधून निलेश साबळे घराघरात पोहोचला. नुकतंच चला हवा येऊ द्याचं नवं पर्व सुरू झालं आहे. मात्र आता शो मधून निलेश साबळेनं एक्झिट घेतली आहे, पण या नव्या पर्वात चाहते डॉक्टरला मिस करत आहेत. तुम्ही शो मध्ये परत कधी येणार अशी विचारणा चाहते करतायत. निलेश साबळेनं त्याच्या सोशल मीडियावरून न्यू लुकचा फोटो पोस्ट केला आहे. यामध्ये डॉक्टर खुर्चीत बसल्याचं दिसतंय. त्याच्या डोळ्यावर गॉगल आहे आणि फोटो त्याचा डॅशिंग अंदाज दिसतोय. निलेश साबळेचा हा नवीन लुक चाहत्यांच्याही पसंतीस उतरला आहे. चर्चा आपलीच असं कॅप्शन निलेशनं या फोटोला दिलंय. त्याच्या या फोटोवर चाहत्यांनी कमेंट केल्या आहेत. टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय आणि तितकाच वादग्रस्त रियालिटी शो म्हणजे बिग बॉस लवकरच प्रेक्षकांना भेटीला येणार आहे. येत्या चोवीस ऑगस्ट रोजी या शोचा प्रीमियर पार पडणार आहे. यंदाच्या एकोणीसाव्या सीझन मध्ये बिग बॉसच्या घरात कोणकोणते स्पर्धक सहभागी होणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक फार उत्सुक आहेत. त्यापैकी काहींची नावं समोर आली आहेत. सर्वात आधी ज्या अभिनेत्याचं नाव निश्चित झालंय तो आहे गौरव खन्ना. टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय अनुपमा या मालिकेत त्यानं भूमिका साकारली होती. त्यानंतर त्यानं सेलिब्रिटी मास्टर शेफ इंडियामध्येही भाग घेतला होता. Gossip कल्लामध्ये आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.